नमस्कार, Maharashtra Yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून आता इलेक्ट्रिक वाहनांना अनुदान दिलं जाणार आहे. यांच्यासाठी राज्यांमध्ये महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीस हे धोरण आणण्यात आलेलं आहे. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जी आरनुसार राज्यांमध्ये इलेक्ट्रिक दुचाकी व इलेक्ट्रिक चार चाकी ट्रॅक्टरसाठी अनुदान दिलं जाणार आहे, ज्यांच्यामध्ये पंधरा हजारापासून ते दीड लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. मोठ्या बसेस, मालवाहू वाहनांना तब्बल वीस लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. तर हेच अनुदान किती वाहनांना दिलं जाईल, कोणत्या वाहनांना दिलं जाईल ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जी आरच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यांच्या संदर्भातील गृह विभागाचा तेवीस मे दोन हजार पंचवीसचा जी आर आपण पाहू शकता. महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीस राबवण्यासंदर्भातील यांच्यामध्ये आपण पाहू शकतात की राज्य शासनाच्या माध्यमातून वाढते प्रदूषण असेल किंवा ग्लोबल वॉर्मिंगचा धोका असेल, या सर्व बाबींचा विचार करून राज्यात इलेक्ट्रिक वाहन दोन हजार पंचवीस हे धोरण राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर वाहनांची उद्दिष्ट ठेवण्यात आलेली आहे. यांच्यामध्ये सर्व वाहनांना तीस टक्के इलेक्ट्रिक दुचाकी, इलेक्ट्रिक तीन चाकी, चार चाकी यांच्यानंतर जे काही आता इलेक्ट्रिक ट्रॅक्टर असेल अशाच ट्रॅक्टरला वगैरे सुद्धा यांच्यामध्ये अनुदान दिलं जाणार आहे. शहरी ज्या बसेस असतील या बसेस देखील यांच्या संदर्भातील अंतर्गत अनुदान दिलं जाणार आहे. यांच्यामध्ये इलेक्ट्रिक दुचाकी वाहनांना तब्बल एक लाख वाहनांना एक लाख दहा हजार वाहनांना प्रमाण अनुदान अनुदान दिलं जाणार आहे. यांच्यामध्ये इलेक्ट्रिक रिक्षांसाठी पंधरा हजार वाहनांना तीस हजार पर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. यांच्यानंतर जे काही इलेक्ट्रिक तीन चाकी मालवाहू असतील यांना दहा हजार वाहनांना तीस हजार पर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. यांच्यानंतर इलेक्ट्रिक चारचाकी वाहनांना जे काही परिवहनाच्या इतर असतील त्यांना दहा हजार वाहनांना दहा लाख रुपयाचं अनुदान हे दिले जाणार आहे. परिवहन विभागाच्या इलेक्ट्रिक चारचाकी वाहनांना पंचवीस हजार वाहनांना दोन लाख रुपयापर्यंत अनुदान हे दिलं जाणार आहे. म्हणजेच की इलेक्ट्रिक हलके माल वाहन वाहनांना एक लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. इलेक्ट्रिक बसेस पंधराशे बसेससाठी तब्बल वीस लाख रुपयापर्यंत हे अनुदान दिलं जाणार आहे. इलेक्ट्रिक बसेस खाजगी राज्य शहरी परिवहन उपक्रमाच्या अंतर्गत पंधराशे वाहनांना वीस लाख रुपयापर्यंत अनुदान हे दिलं जाणार आहे. इलेक्ट्रिक चारचाकी मालवाहू वाहन जे काही मोठी वाहन असतील एन टू एन थ्री चे हजार म्हणजे अशा प्रकारचे जे वाहनांना वीस लाख रुपयापर्यंत अनुदान हे दिलं जाणार आहे. यांच्यानंतर शेतीसाठीचे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आणि जे काही हार्वेस्टर असतील अशा हार्वेस्टर आणि ट्रॅक्टरला दीड लाख रुपयापर्यंत अनुदान हे दिलं जाणार आहे. अशा वेगवेगळ्या दहा प्रकारच्या वाहनांना या वाहन धोरण दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत हे अनुदान हे दिलं जाणार आहे. यांच्यासाठी असणाऱ्या अटी शर्ती असेल किंवा प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना पदकर माफ करणे असेल, वेगवेगळे जे काही बाबी असतील, चार्जिंग विषयक पायाभूत सुविधा असतील, या सर्व धोरणाच्या माध्यमातून निश्चित करण्यात आलेले आहे. यांच्या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण जी आर तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. हा जी आर तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावरती पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.